नमस्कार. फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन घेतलं जाईल आणि कायदा करून मराठा आरक्षण दिलं जाईल असं सरकारनं जाहीर केलं आहे. यावर सरकार वेळकाढूपणा करत आहे अशी टीकाही झाली, राजकीय आरोप प्रत्यारोप झाले. परंतु आपण संपूर्ण हिवाळी अधिवेशन पाहिलं, त्यामध्ये पण हेच झालं. तोडगा काय काढता येईल किंवा मार्ग कसा निघेल यावर मात्र कोणीही काही बोललं नाही. त्यामुळे आपण मात्र राजकारणात न पडता दोन पर्यायांचा विचार करू. यापैकी कोणता पर्याय योग्य असेल आणि आपली भूमिका काय असायला पाहिजे यावर विचार करू. 1. मराठ्यांना वेगळं आरक्षण. आज काही मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडत आहेत, परंतु सर्वांना या नोंदी सापडणार नाहीत. मग ज्यांना नोंदी सापडणार नाहीत त्यांच्यासाठी कायदा करून वेगळं आरक्षण दिलं जाईल असा विचार सरकार करत आहे. परंतु आरक्षण मर्यादा ही 50% वर जाईल, त्यामुळे हे आरक्षण टिकणार नाही असं सर्वांना वाटत आहे. कारण सरकारने कायदा करून आरक्षण दिलं तर त्याला कोर्टात आव्हान मिळेल. मग सरकारला त्याचा बचाव करण्यासाठी काहीतरी ठोस पुरावा द्यावा लागेल. त्यासाठी मागासवर्ग आयोगाचा अहवाल महत्त्वाचा असेल. म्हणजेच काय, तर याचं भवितव्य हे कोर्ट ठरवणार आहे. 2. मराठ्यांना सरसकट कुणबी दाखले. एकतर सरकार असे दाखले देणार नाही, कारण सरकारने तसे स्पष्ट केले आहे. आणि जर द्यायचेच असतील तर कसे? इथे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांना कुणबी दाखले द्यायचे असतील तर त्यासाठी सुद्धा सरकारला कायदाच करावा लागेल आणि या कायद्याला सर्वाधिक विरोध होईल. सर्वपक्षीय OBC आमदार याला विरोध करतील. त्यामुळे हा कायदा पास होणे खूप खूप अवघड आहे आणि पास झाला तरी नंतर कोर्टात आव्हान मिळेल आणि याचंही भविष्य हे कोर्टच ठरवणार आहे. मग आपण काय करायचं? आपण पूर्णपणे विचार केल्यास असं लक्षात येतं की मराठा आरक्षण देणं हे सहज नाही, परंतु अशक्य तर अजिबात नाही. फक्त त्यासाठी सर्व गोष्टीचा सखोल विचार करून येणाऱ्या अडचणींचा आधीच उपाय शोधून कायदा बनवला पाहिजे. अर्थात सरकारने मनापासून काम केलं आणि विरोधकांनीही इमानदारीने साथ दिली तर हा प्रश्न नक्कीच सुटेल आणि तोही कायमचा. यासाठी आपली भूमिका महत्त्वाची आहे, कारण हे सर्व होण्यासाठी राजकारणमध्ये येता कामा नये आणि यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील. जसं आजपर्यंत कोणी काय केलं काय नाही यावर वाद न घालता आता काय करता येईल याचा विचार केला पाहिजे. कोणत्याही नेत्याला पक्षाला विनाकारण टार्गेट करू नये. त्यामुळे मराठ्यांचे दोन गट पडतात. आपण जर एखाद्या नेत्याला दोषी मानलं की त्याचा बचाव करण्यासाठी येणारे सुद्धा मराठीच असतात, कारण मराठे हे सर्वच पक्षात आहेत. मग आपण एकमेकांना दोष देत बसलो तर आपल्यातच एकमत होणार नसेल तर आपण विधानसभेत सर्वांचं एकमत होईल ही आशा कशी ठेवणार? त्यामुळे आपण सर्वांनी एकत्रित येऊन कोणतंही राजकारण न करता मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सर्व पक्षीयांना भाग पाडायचे आहे, अर्थातच शांततेच्या मार्गाने. धन्यवाद.